प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. कोपरगाव विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तशीच रंगत वाढत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी हे आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरासह तालुक्यातील विकास कामे जनतेसमोर आणून आमदार काळे यांचे कर्तृत्व सिद्ध करत आहे. काल सायंकाळी प्रभाग क्रमांक एक निवारा या ठिकाणी काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्षा सौ सुहासिनीताई कोयटे या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार आशुतोष काळे, माजी नगरसेविका मंगलताई आढाव, प्रभागातील ज्येष्ठ नागरिक नारायण भट्टड, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा आढाव, शहराध्यक्ष सुनील गंगुले, डॉक्टर चंद्रशेखर आव्हाड, डॉक्टर अतिश काळे, महेश गोसावी, अशोक आव्हाटे, प्रताप जोशी, राजेंद्र बोरावके, सुरेंद्र व्यास आदींसह मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे, ज्येष्ठ महिला नागरिक, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव आदींनी आपले मनोगत व्यक्त केले.
सत्याऐंशी साली माझं वय दोन होतं. हे किती वर्षापासून चालू आहे हे तुम्ही विचार करा. आणि एवढ्या वर्षानंतर आपण हा प्रश्न सोडवण्यासाठी, म्हणजे राजकारण आपण दुसऱ्या गोष्टींवर करू ना, या मूलभूत गोष्टीवर राजकारण करायचं काही कारणच नाही. शेवटी आपल्या सर्वांना नियमित पाणी पाहिजे, रस्ते चांगले पाहिजे, गटारी पाहिजे किंवा स्वच्छता पाहिजे, बाकीच्या गोष्टी आहेत राजकारण करायला. या गोष्टींसाठी मी या पाच वर्षामध्ये अतिशय निष्ठेने आणि कष्टाने काम करून या सगळ्या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत. आणि आता आपल्याला पुढच्या पाच वर्षाचं विजन घेऊन पुढे जायचंय. आपल्या कोपरगाव शहरामध्ये किंवा आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये आपण एक एम I D C मंजूर करून आणलेली. सोनेवाडी सावळीविहीरच्या परिसरामध्ये एम I D C मंजूर होऊन तिथे एका कारखान्याचंही काम चालू झालेलं आहे. पाच ते सहा हजार तरुणांना, माता भगिनींना त्या ठिकाणी रोजगार मिळेल अशा पद्धतीचं नियोजन आपण त्या ठिकाणी करतोय. नवीन उद्योग कसे येतील याच्यासाठी प्रयत्न करतोय. त्याच पद्धतीने आपल्या कोपरगाव शहरामध्ये देखील आपल्याला एक एम I D C मंजूर करून आणायची. स्टेशन रोडच्या बाजूला शासनाची साडेचारशे एकर जमीन, ही साडेचारशे एकर जमीन आपल्याला एम I D सीला द्यायची आणि आपल्या तरुणांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. अशा पद्धतीचं नियोजन माझं त्या ठिकाणी आहे. आणि या सर्व गोष्टी करण्यासाठी आपल्याला मी या निमित्ताने विनंती करायला आलोय. आपण सर्वजण देणार आहेत. पुन्हा एकदा आपल्याला ही विनंती करतो, मताधिक्य एवढं पाहिजे, किमान आपल्या जिल्ह्याचा तर रेकॉर्ड काहीतरी झाला पाहिजे. बाकीचे लोक बघताय का राज्याचा रेकॉर्ड करायचा, पण जिल्ह्याचा रेकॉर्ड तरी झाला पाहिजे, एवढं मताधिक्य मला अपेक्षित आहे. आणि म्हणून आपण त्या पद्धतीने काम करावं एवढी विनंती करतो. आपण सर्वजण माझ्या मागे खंबीरपणे उभे राहिले, आपल्या सर्वांचा आशीर्वाद होता, माझे प्रयत्न होते आणि म्हणून या सर्व गोष्टी या पाच वर्ष.
डॉक्टर साहेबांनी आता सांगितलं की चर्चा आशुतोष दादांच्या वारसाबाबत होती, पण मी समोरील उमेदवाराला सांगू इच्छितो की संधी जरी वारसाने भेटली तर हे कर्तृत्व हे सिद्ध करावं लागतं. आणि या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आशुतोष दादांनी जो निधी आणला, जे काम केलं, त्याच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. पण मला ह्याच्याबरोबर त्यांना आव्हानही करायचंय की तुम्ही आशुतोष दादा दोन हजार चौदा अगोदर शिक्षण करण्यासाठी परदेशात होते, त्याच्या अगोदर पुण्याला होते, त्याच्या अगोदर कोल्पेवाडीला होते. परंतु आशुतोष दादा ज्यावेळेस शिक्षण घेऊन अमेरिकेतून आले त्याच्या अगोदरपासून हे महाशय राजकारणात आहे. तर मला त्यांना विचारायचंय की तुमचं राजकारणातील कर्तृत्व काय, काय केलंय तुम्ही असं कोपरगाव शहरासाठी का तुम्ही आज या आमदारकीला समोर जात आहे? उलट मी म्हणतो की ते पहिल्या दिवशीपासून एक दोन तीन मुद्द्यांवर चर्चा करतायत. पहिली चर्चा करतायत मी निष्ठावंत आहे. निष्ठावंतानी काय होतं? प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या परीने प्रत्येक जण निष्ठावंत असतो. निष्ठेनी प्रगती होती का? निष्ठेनी फक्त स्वतःची प्रगती करण्याचा फॉर्म्युला त्यांच्याकडे आहे, बाकी त्यांच्याकडे काहीच नाही. दुसरा विषय, तळमीच केलं, तळमीच केलं. अरे तुम्हाला आशुतोष दादांनी नगरसेवक केलं, काळ कोल्हे कुटुंबाने सुद्धा तुम्हाला नगरसेवक केलं. दहा वर्ष तुम्ही या नगरपालिकेत नगरसेवक म्हणून राहिले, त्यावेळेस तुम्ही दहा लाखाचा एक रोड किंवा गटार करू शकले नाही आणि तुम्ही म्हणतायत की एकशे एकतीस कोटीचं तळं मी केलं, म्हणजे किती हास्यास्पद गोष्ट आहे. एक सीमा असती खोटं बोलण्याला, यांनी ती
कोणत्या राजकारणात नाही, कशात नाही, पण जे बाळाने काम केलं त्या बाळाचं जर कौतुक केलं तर बाळ अजून पुढे पुढे जातं. बाळ जर रांगायला लागलं, आई म्हणली चल अजून थोडं पुढे, चल अजून थोडं पुढे, तर त्या बाळाला उत्सव येतो. तसं आता आशुतोष दादांनी फार मोठं काम केलंय. त्यांचे आणि आमचे संबंध सत्याहत्तर सालापासून आहे. फार मोठं काम केलंय, तर त्याची पावती द्यावी म्हणून मला महेश गोसावी आणि सावतारकर यांनी आग्रह केला की आजी तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहे निवाऱ्याच्या, तर तुम्ही दोन शब्द तरी बोला.
म्हणून करताना मी बोलायला आले, नाही तर मी कुठल्या राजकारणात नाही, कशात नाही, पण मी आशितोष दादांनाच निवडून देणार आणि माझ्या सगळ्या भगिनी पण, माझ्या मुली पण, सगळेजण. कारण का तर कामाची पावती ती, त्यांच्या कामाची पावती त्यांच्या पदरात टाकलीच पाहिजे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि निवाऱ्यामध्ये आम्हाला सकाळी आठला पाणी करा, निवाऱ्यामध्ये आम्हाला आठला पाणी करा, एवढी दादांना विनंती. कारण आम्ही सगळे अपंग महिला संध्याकाळी फिरायला जातो, कुणी बालकात जातं, कुणी भजनाला जातं. आमच्या कोयटे वहिनींनी इथं हरिपाठ सुरू केला, मग ते आमचं सगळं राहून जातं. त्यामुळे आम्हाला आठला पाणी झालंच पाहिजे, आठला पाणी झालंच पाहिजे. आणि तुम्ही पुन्हा येऊन पाच वर्ष आम्हाला खूप चांगली सेवा देणार आहे, एवढं बोलून माझं मनोगत संपवते. चुकलं असलं तर सांगा.
Thank you, thank you आजी.
या सभेसाठी अनिरुद्ध काळे, बाळासाहेब आढाव, सोमनाथ आढाव, संदीप सावताडकर, रुपेश वाकचौरे, महेश गोसावी आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोरक्षनाथ चव्हाण तर आभार महेश गोसावी यांनी मानले. तसेच प्रभाग क्रमांक एक मधील शारदानगर भागात सौ चैतालीताई काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व परिसरातील ज्येष्ठ महिला नागरिक जिजाबाई पगारे यांच्या अध्यक्षतेखाली कॉर्नर सभा संपन्न झाली. या प्रसंगी सुनील गंगुले, नगरसेवक मंदार पहाडे, शैलेश साबळे, सचिन गवारे, सचिन परदेशी, राजेंद्र वाकचौरे, राजेंद्र खैरनार, लवाटे सर, रमेश गवळी, प्रकाश दुशिंग आदींसह मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सौ चैतालीताई काळे, सचिन परदेशी, सचिन गवारे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
म्हणलं अहो ताई, इतर कुणी असतं ना एका तलावात तीन इलेक्शन काढून घेतले असते, तुम्ही तर खूपच साधे भोळे हो, तुम्ही तर लगेच करून टाकला. तर माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की दादांनी त्यांचा शब्द प्रामाणिकपणे मार्गी लावला. जे काय आपल्याला सांगितलं होतं ते खूप कष्टाने आणि मेहनतीने पूर्ण केलेलं काम आहे. त्यासाठी लागलेले जे काही कष्ट आहेत ते आम्ही स्वतः डोळ्यांनी सर्वच कार्यकर्त्यांनी अनुभवलेले आहेत की दादांनी त्या त्या वेळेस जे काय प्रश्न म्हणजे अक्षरशः अशा वेळेस कोणता डिसिजन घेतला पाहिजे असा देखील माणूस आपल्याला त्या प्रतिनिधी म्हणून पाहिजे. एवढंच नाही, करोना कुणाला सांगून आला होता का? चालता बोलता लोक गेले.
बरोबर आहे. अशा या पिरियडमध्ये देखील आशुतोष दादा तिथे उभ्या होते, खंबीरपणे उभा राहिले. त्या त्यावेळेस आपल्या शहरामध्ये तपोभूमी इथंच जवळच आहे, बरोबर आहे. कोविड सेंटर उभारण्यात आलं, एस ए जी एम पण जवळच आहे. एका कॉलेजचं दवाखान्यामध्ये रूपांतर केलं. हे कुणाला असा हे जे डिसिजन घेणारा व्यक्ती आपल्याला प्रतिनिधी म्हणून पाहिजे, हे लक्षात घ्या. कुणालाही आपल्याला मतदान करून चालेल का? अशा व्यक्तीला मतदान केलं पाहिजे ज्याला या गोष्टीची समज आहे, ज्याला या गोष्टी कोणत्याही कधीही कोणतीही गोष्ट आली कोपरगाववर तर त्याचा विचार करून त्या त्यावेळेस लगेच डिसिजन्स घेऊन आपल्या लोकांसाठी काय भलं आहे याचा विचार पहिला केला पाहिजे असं मला वाटतो. आणि तो दादांनी नेहमीच आधी कोपरगावकर आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी असाच विचार ठेवून गेल्या पाच वर्षात काम केलंय. पहिले दोन वर्ष कोविडचे काम केले, त्याच्यानंतर एक वर्ष सत्ता नव्हती, त्यावेळेस सगळ्या कामांना स्थगिती आली होती आणि त्यांनी पाहिलं की जर स्थगिती आली आणि जर फंड्सच नाही आले आता तर कसं करणार, तसं तर आपले काम पूर्ण मार्गी लागतील का?
निवडणुकीमध्ये वारंवार एक शब्द बोलला जातोय, निष्ठा. नेत्यांच्या निष्ठेवरती तुम्ही शंका करताय. तुम्हाला अधिकार आहे का? तुमच्या मनाला विचारा, तुम्हाला तो अधिकार आहे का? तुम्ही कुणा कुणाशी निष्ठा ठेवली, कुणा कुणाशी गद्दारी केली याची भली मोठी यादी या कोपरगावकरांना माहित आहे. तुम्हाला दादांच्या निष्ठेबद्दल बोलण्याचा अधिकार. राजकारणात निष्ठा असती की सर्वसामान्य नागरिकांशी. राजकारणात निष्ठा ठेवली पाहिजे तर तुमच्या अडीअडचणींच्या प्रश्नांची, आणि दादांनी तीच भूमिका घेतली. तुमच्यासाठी जर काही राजकीय निर्णय दादांनी घेतला असेल तर तो काही चुकीचा आहे. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी दादांनी काही निर्णय घेतले ते चुकीचे वाटतात का तुम्हाला? दादांनी घेतलेल्या निर्णयामुळे कोपरगाव तालुक्याला भरघोस निधी मिळाला हे सांगायला आमचे समोरचे मित्र विसरून जातात. अरे जर समोरच्या मायबाप जनतेच भलं होणार असेल, त्यांचा विकास होणार असेल तर मग दादांनी घेतलेला निर्णय हा योग्यच आहे. या व्यासपीठावर मी ठामपणे सांगतो.
नेत्याची निष्ठा ही जनतेशी असली पाहिजे, इतर कुणाशी नसली तरी चालेल. ही माझी वैयक्तिक भावना आहे. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी निधी लागतो, रस्ता करायचा असेल निधी लागतो, तळ बांधायचं असेल निधी पाहिजे. तर निधी असला तर काम होतील आणि निधी हा सत्तेत असला तर मिळतो. ही सरळ सोपी गोष्ट आहे. तुम्हाला पटतं का?
मध्ये केलेलं काम आहे. महामारीच्या काळामध्ये दादा अगदी छातीचा कोट करून त्या ठिकाणी उभे होते, याची सर्वांनी जाणीव या ठिकाणी ठेवली पाहिजे. कारण ज्याच्या घरावर ते संकट आले त्यांना त्या गोष्टीची पूर्ण जाणीव आहे. कोणत्याही प्रकारचे पैसे न घेता त्या ठिकाणी कोविड सेंटर दादांनी चालू केलं आणि दादांनी अहोरात्र कार्य केलं. दादांना तीन वेळेस कोरोना झाला, परंतु दादा त्या गोष्टीपासून हटले नाही. आणि त्याच्यानंतर दादांनी जेव्हा सेकंड वेव्ह आली त्यावेळेस पण सुद्धा त्या कोरोना काळात सुद्धा ऑक्सिजन प्लांट मंजूर करून महाराष्ट्रातला दुसरा प्लांट कोपरगाव या ठिकाणी चालू करून तो चालू केला आणि त्या ठिकाणी खूप जणांचे प्राण वाचले. आता ज्यावेळेस या पूर्ण स्ट्रक्चरवर म्हणजे मेडिकल स्ट्रक्चरवर पूर्ण लोड येत होता त्यावेळेस दादांनी एक ध्यास घेतला की या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावर मेडिकल आरोग्य सेवेचे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागणार आहे. तर त्यामुळे दादांनी या ठिकाणी शंभर बेडचं हॉस्पिटल सध्या काम त्या गोष्टीचं चालू आहे. जे ज्यावेळेस आपल्याला नगरला नाशिकला आपले घरचे घेऊन जावे लागतात ते कळवळ दादांना ती समजली. हा माणूस जो आहे दादा म्हणजे हा माणूस रात्री स्वप्न बघणारा आणि दिवसा काम करणारा हा माणूस आहे. या ठिकाणी मी आपणास या ठिकाणी पहिले सांगू इच्छितो. परत त्याच्यानंतर पोयगाव या ठिकाणी त्या, त्या, त्या त्या ठिकाणी दादांनी कामं चालू केले. खेडेगावात सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर पोहोचलं पाहिजे. संवत्सर या ठिकाणी त्या ठिकाणी काम चालू आहे. सगळ्यात तुमचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता, दादांनी मागच्या वेळेसच तुम्हाला वादा केला होता का मी तुमचं डोक्यावर
या सभेसाठी अश्विन चव्हाण, सुनीता जाधव, सरला देशमुख, कुसुम पवार, सुनीता आहेर, शीला देशमुख, कृष्णबाई होन, उषाताई बडे, विजय पवार, उल्हास भदाने, सूरज पवार, विशाल जगताप, भाऊसाहेब होन, दीपक जगताप आदींसह परिसरातील नागरिकांनी विशेष परिश्रम घेतले. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.